रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलग्यात ऊस दरासाठी रास्ता रोको आंदोलन, आमदार प्रकाश हुक्केरी यांची आंदोलनस्थळी भेट. कर्नाटक राज्य शेतकरी संघटना व इतर विविध संघटनांकडून ऊस दरासंदर्भात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सदलगा येथे रास्ता रोको आंदोलन केलं. कर्नाटकातील रायबाग व त्या परिसरातील महाराष्ट्रात जाणारे ऊसाचे सुमारे 35 ते 40 ट्रॅक्टर आणि हलकी अवजड वाहतूक अडवण्यात आली होती. या चालू 2025 ते 2026 ऊसगळीत हंगामासाठी शेतकऱ्यांच्या ऊसाला विना कपात प्रति टन कर्नाटकातील साखर कारखान्याने 3500 रुपये आणि महाराष्ट्रातील साखर कारखान्यांनी 3751 दर जाहीर करावा आणि ऊसाचे गाळप सुरू करावेत, अशी मागणी आंदोलकांनी केली. यावेळी विधान परिषद सदस्य आमदार प्रकाश हुक्केरी यांनी आंदोलकांशी भेट घेतली आणि कर्नाटक सरकार, साखर आयुक्त व बेळगाव जिल्हा पालकमंत्री यांच्याशी संपर्क साधून आपल्याविषयी असणारी ऊस दर प्रश्नाच्या संदर्भातील निवेदन देण्याची ग्वाही दिली. यावेळी सर्व शेतकरी बांधवांनी जोपर्यंत कर्नाटकातील साखर कारखाने ऊसाला प्रति टन विना कपात 3500 रुपये देत नाहीत, तोपर्यंत आपल्या ऊसाला तोड घेणार नाही, अशी सार्वजनिक प्रतिज्ञा घेतली. आंदोलकांनी उपतहसीलदार PB Shirivant, महसूल निरीक्षक MA Nagrale यांच्याकडे साखर आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना लिहिलेल्या निवेदनाच्या प्रती देण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, विवेक नवले, महावीर उदगावे, आनंद तारदाळे, संजू लठ्ठे, वैभव पाटील, संतोष नवले, सतीश पाटील, रवी गोसावी, उदयकुमार पाटील, अभयकुमार पाटील, बंटी पाटील, प्रवीण पाटील यांच्यासह शेकडो कर्नाटक राज्य शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व इतर संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. MAHANKARYA NEWSसाठी अण्णासाहेब कदम, सदलगा.
ಸಕ್ರಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಹಾಕ್ಲೇಬೇಕು.
ಇದಕ್ಕೆ ವಿರೋಧ ಮಾಡ್ತಾ ಇವ.
ಅವರೇ ಹೇಳಿದಾರೆ 60 ರೀ.
ಸಾವ್ಕಾರ ನಿಮ್ಗ ಹೇಳಿದಾರ್ರಿ ಅವ್ರು 350 ತಂದು ಕೊಟ್ಟದ್ ನೀವು ಅವರೇ ಹೇಳಿದಾರೆ.
ಅವರೇ ಹೇಳಿದಾರೆ 60 ರೀ. ಅವರೇ ಹೇಳಿದಾರೆ.
ಗಣೇಶ್ ಅಣ್ಣ ಸಕ್ರಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಗ್ಬೇಕಂತ ಅವ್ರು ಅದ ಹೇಳ್ಯಾರ.
ಅವರೇ ಹೇಳಿದಾರೆ. ಸದಲಗ ಭಾಗದ ರೈತ ಬಾಂಧವರೇ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಡೀ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ರೈತರು ಕಬ್ಬಿಗೆ ಯೋಗ್ಯ ಬೆಲೆ ಸಿಗಬೇಕಂತ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಇರುವಂಥ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆಗಳನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ನಾನು ಬರುವಾಗ ನೋಡಿನಿ, ಸಾಕಷ್ಟು ಕಬ್ಬು ತುಂಬಿದ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ಗಳು. ಕೈ ಯಾಕೆ ಹಿಡಿಯಾಕತ್ತೀನಿ? ನೀನ ಮಾತಾಡ್ತಿ. ಅವರ ಬೇಡಿಕೆ ಏನೈತಪ್ಪ ಅಂದ್ರ 3500 ರೂಪಾಯಿ ಪ್ರತಿ ಟನ್ನಿಗೆ ಬೆಂಬಲ ಬೆಲೆ ಘೋಷಣೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಅವ್ರದ್ದೊಂದು ವಿಚಾರ ಐತಿ.